कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामाला वीज पुरवठा करण्यात येऊ नये, असे उच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिले आहे. त्या अनुषंगाने ठाणे महापालिका क्षेत्रात कार्यरत महावितरण आणि टोरंट या दोनही वीज कंपन्या या आदेशांचं तंतोतंत पालन करावे, असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहे. अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा करण्यात येऊ नये तसंच वीज पुरवठा करताना संबंधित बांधकाम अधिकृत असल्याची खातरजमा वीज कंपन्यांनी करावी आणि या संदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बुधवारी दुपारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनामध्ये महापालिका अधिकारी, महावितरण कंपनी आणि टोरंट वीज कंपनी यांच्या अधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. ज्या बांधकामासाठी वीज पुरवठा मागितला असेल त्या बांधकामांच्या अधिकृतपणाबाबत कागदपत्रांची खातरजमा केल्याशिवाय वीज पुरवठा न करणे हे वीज कंपन्यांचे कायदेशीर कर्तव्य आहे. केवळ प्रतिज्ञापत्र किंवा अर्ज यांच्या बळावरती वीज पुरवठा करता येणार नाही. ही अतिशय महत्त्वाची आणि गंभीर बाब असून महापालिका आयुक्तांनी या संदर्भात महावितरण आणि वीज वितरण कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विचारविनिमय करावा. केवळ अधिकृत बांधकामालाच वीज पुरवठा केला जाईल या दृष्टीने पावले उचलावीत, असे उच्च न्यायालयाने आदेश दिले असून या उच्च न्यायालयाच्या आदेशाची सविस्तर माहिती आयुक्त सौरभ राव यांनी या बैठकीमध्ये दिली आहे. या संदर्भात आजपासून दोनही कंपन्यांनी बांधकामांच्या अधिकृतपणाची खात्री केल्याशिवाय वीज पुरवठा देऊ नये, असे स्पष्ट निर्देश देखील देण्यात आले. तर ग्राहकांना त्रास होऊ नये आणि अनधिकृत बांधकामांना वीज पुरवठा होऊ नये या दृष्टीने या परिस्थितीतून कंपन्यांनी वरिष्ठ पातळीवरती मार्ग काढावा आणि त्यासाठी महापालिकेच्या शहर विकास विभागाचेही सहकार्य घ्यावे, अशा सूचना आयुक्त सौरभ राव यांनी या बैठकीमध्ये दिल्या आहे.